चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत अतिशय खास आणि पारंपरिक असा खरवस. गाईच्या व म्हशीच्या कोवळ्या दुधापासून हा खरवस बनवला जातो. चला तर मग स्टार्ट करूया. एक पातेलं घ्यायचं, त्यात 1 कप चिकाचं दूध आणि 3 कप साधं दूध. नंतर त्यात 1 कप गूळ घालून हलवून घ्यावा. गूळ पूर्णपणे त्या दुधात विरघळला पाहिजे, तोपर्यंत त्याला ते हलवत राहायचं. खरवसामध्ये प्रथिने भरपूर असतात, पचनास हलका असतो, शरीराला ताकद येते, तसेच याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. गूळ विरघळल्यानंतरनी यात एक चिमूटभर वेलची टाकावी. वेलची टाकून पुन्हा ते परत हलवून घ्यावे. वेलची पूर्णपणे त्यात मिक्स झाली पाहिजे. नंतर एका पातेल्यात 2 ग्लास पाणी घ्यावे. नंतर पाणी घेतल्यानंतर ते गॅसवर ठेवून त्यात एक आपली जी जाळी असते आपण कढई वगैरे ठेवायला, ती छोटी जाळी घेऊन त्याच्यावर ते आत्ता आपण जे मिश्रण केलं पातेल्यात, ते पातेलं त्या टोपात ठेवून त्याच्यावर झाकण ठेवावं आणि जे मोठा टोप होता त्याच्यावर पण झाकण टाकावे. ते हे मिश्रण 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यावे. नंतर ह्याच्यातलं झाकण वगैरे काढून चीक नीट सेट झाला आहे की नाही ते ते एकदा पाहावे आणि मग तो एकदा नंतर भांडं त्यातलं काढून बाजूला थंड होण्यासाठी ठेवून द्यावे. चीक हा खरवस पूर्णपणे थंड झाला की तुमचा खरवस तयार झाला असं समजायचं. खरवसामध्ये प्रथिने, कॅल्शियम आणि पौष्टिकतेने भरलेला महाराष्ट्राचा हा ऑथेंटिकेट स्वीट डिश आहे. तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. Thank you.